नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज उशीर झाला व्हिडिओ काढायला. सगळं काम वगैरे आवरून घेतलं, पोरी शाळेत गेल्या, सगळं आवरलं पोरींचं. आज हे लवकर गेले कामावरती, कामावर गेलेत का कुठं काम ठरवाय वगैरे काहीतरी गेले तर तर ते आज लय लवकर गेले, त्याच्यामुळे त्यांनी पण काय व्हिडिओ काढला नाही आणि मी पण माझं सगळं कामावरच तर फोन काय हातात घेतला नाही. मग आता म्हणलं एक व्हिडिओ काढा, काम आवरलं आपलं सगळं. तर छान बाहेर वारं सुटलंय नुसतं सकाळपासून. आमच्या रात्रीपासून लाईटी चालूच आहे इथं, आत्ता पण चालूच आहे इथं. बंद करूया आता, दिसली आपल्याला तर. लाईटीची बचत करणं गरजेचं आहे. लाईटी बंद केल्या. जेवण करायचे, बाईचं काम आवरतंय, जेवायचं आणि मग परत मी आपली काय आहे ते ती कामं बघायची. करंजा करायच्या ते दिवाळीत एकदाच करंजा केल्या, त्याच्यावर करंजा केल्या नाही तर तर करंजा करायच्या त्या इथं. बघूया आता काय म्हणते ती. रवा मळावं लागेल, ते म्हणले होती करू गुरुवार शुक्रवारपर्यंत, तोपर्यंत काम होते सगळं. आणि तसंही दिवाळी दिवाळी झाल्यानंतरच खाऊ वाटते, दिवाळीत काय कोण दिवाळी खात नाही, त्याच्यामुळं आता राहिलेलं बाकीचं शंकरपाळी करंजी बनवायचे. आता जरा कसं दिवाळी झालेलं एक महिना झालं, खिडकीतून उजेड येते, इथे वेगळंच दिसते. आता काय व्हिडिओ काढायला एकटीच आहे आज. चिवा शाळेत जायला नको म्हणत होती, पण बळच लावली तिला, रडत होती तरी घालवून आली, पोरांना घालवून आली, तिला आधी घालवून आली, परत पोरांना घालवून आली, कपडे धुतली, भांडी घासली, सगळं आपलं झाडून पुसून झालं, डोक्यावरनं कांगवा वगैरे फिरवला, सगळं झालं. आणि आता बाईची कपडे धुवायची चालल्यात इथं, तिची कपडे वगैरे धुवून झाले की मग जेवण करायचं. तरी साडे अकरा वाजले इथं आता. आज वाईच लवकर आवरलं, कारण हे लवकर उठले होते, त्यांना जायचं होतं त्याच्यामुळं. मग त्यांचा चहा नाश्ता झालं. आणि मेन म्हणजे दाजींची गाडी घेऊन गेले ते, आज ह्यांची गाडी घरीच आहे. चला, थंडी सुटली ती काय, थंडीचं पण जरा भूक लागते या, कारण आता साडे अकरा वाजलेत पण पोटात कावळं खोकायला लागलेत. कधी बायचं काम आवरते, एकदा जेवण करतोय असं झालं या. तर करतो जेवण आता. पोरी पण नाही तर पोरी असत्या तर केलं असतं, आणि एकाला दोघी जेवताना कसं भारी वाटतं, नाही तर एकट्या माणसाला जेवू पण वाटत नाही.
छान असं आत्या बापू गेलेत रानात. आज गुरुवार, भाजी काढायची. बाजारला जायचं बारामतीला, सूर्यनगरीला. आजच्या दिवस आहे भाजी, मग संपलच. परत दुसरी टाकतील तोपर्यंत बापू आल्यानंतर वांगी तोडायची. वांगी तोडल्यानंतर काय दोन चार किलो मिरच्या गावतील हिरव्या, ते मिरच्या आणि गवार. काल रात्री आत्या आल्यानंतर गवार एक टोप आत्यांनी तोडली आहे. तर हाय अशा प्रकारे काढत्यात छोटासाच व्हिडिओ, कारण हे नाही तर पोरी नाही तर. आणि सकाळचं काम ठेवून फोन धराव म्हणजे कामात काम करता करता पण ते पण जमत नाही. हे असल्यावर हे काढतात व्हिडिओ, किंवा पोरी असल्यावर पोरी काढतात. थंडी वाजते त्याच्यामुळं पोरी काय आता लवकर उठत नाही तर, आणि ती व्हिडिओचं होऊन जाते, मग सगळं राहून जाते. आज काय केली आहे, आज भाकरी केली आहे ज्वारीची, नंतरनी वांग्याचं भरीत केलं होतं. आणि आपली रात्री प्रसाद आला होता मामाचा मुलगा, त्याच्यासाठी चिकनची भाजी वगैरे केली होती, तर ती भाजी पण आहे. पोरींना वांग्या वांग्याचं भरीत दिलं आणि माझ्यासाठी आहे थोडं. असू द्या, बाय. आपला छोटासाच व्हिडिओ काढते, कसा वाटला सांगा. Bye bye.